पुणेकरांनो, आज आपलं सांस्कृतिक आणि विद्येचं माहेरघर असलेलं शहर औद्योगिक क्रांती करत जगाच्या नकाशावर येत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला शहरांमध्ये अनेक गंभीर नागरी सुविधांचे प्रश्न निर्माण झालेत. आज आपला अधिक वेळ हा ट्रॅफिकमध्ये जातोय. कर वेळेत भरतोय, पण नळाला नियमित पाणी नाही. सरकारी दवाखान्यांमध्ये पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीत. कचरा वेळेवर उचलला जात नाही. प्रदूषणामुळे जीव गुदमरतोय. इतकंच नाही तर कलेचं माहेरघर असलेल्या या नगरीत आपल्या कलाकारांना सुविधांचं बळही मिळत नाहीये. शहराचा विस्तार होत असताना व्यवस्था मात्र त्या गतीनं सक्षम झालेली नाही. याचं कारण म्हणजे महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांचा कामचुकारपणा आणि केलेला भ्रष्टाचार. मात्र आता ही परिस्थिती बदलणं आजची प्राधान्याची गरज बनली आहे. महानगरपालिकेत काम करणारा आणि दूरदृष्टी असलेला आपला माणूस असेल तरच शहराचा विकास होतो. नागरिकांना आता फक्त घोषणा नकोत, त्यांना ठोस उपाय, निश्चित नियोजन आणि जबाबदार अंमलबजावणी हवी आहे. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणेकरांसाठी एक स्पष्ट आणि वास्तववादी विकास आराखडा आपल्यासमोर मांडत आहे. हा आराखडा म्हणजे पाच कामं, पक्का वादा. नळाद्वारे दररोज पाणी पुरवठा. सर्व प्रभागांमध्ये पुरेशा दाबानं आणि निश्चित वेळेत दररोज नळाद्वारे पाणी पुरवठा केला जाईल. उंच भागांमध्ये आणि कमी दाबाच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाईच्या समस्येवर कायमचा तोडगा काढला जाईल. टँकरवरचं अवलंबित्व शंभर टक्के संपवून टँकर माफियांचं उच्चाटन केलं जाईल. पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक पारदर्शकपणे आधीच जाहीर केलं जाईल. यासोबतच रेन वॉटर हार्वेस्टिंग, सांडपाणी पुनर्वापर प्रणाली आणि प्रत्येक प्रभागात किमान एक सामुदायिक विहीर उभारण्यास प्रोत्साहन दिलं जाईल. ट्रॅफिक मुक्त आणि खड्डेमुक्त शहर, सुरक्षित, जलद आणि सुलभ प्रवास ही प्रत्येक नागरिकाची मूलभूत गरज आहे. हे विचारात घेऊनच शहरातील तेहतीस मिसिंग लिंक आणि पंधरा मुख्य रस्त्यांच्या दर्जामध्ये सुधार करण्यात येईल. दीडशे किलोमीटरहून अधिक लांबीच्या या रस्त्यांमुळे संपूर्ण शहरातील प्रवास सोपा होईल. डीपी आरपी मधील अपूर्ण रस्ते आणि वाहतूक अडथळे कालबद्ध पद्धतीनं पूर्ण केले जातील. नव्यानं समाविष्ट केलेल्या सर्व बत्तीस गावातले रस्ते पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर विकसित करण्यात येतील. शहरातील मुख्य रस्त्यांचा दर्जा सुधारला जाईल. रस्त्यावर खड्डे पडल्यास बहात्तर तासात दुरुस्ती बंधनकारक केली जाईल. नियमित स्वच्छता. पुणे शहराला स्वच्छतेच्या बाबतीत देशात आघाडीवर नेण्याचा निर्धार करत वेळेत कचरा उठाव, कचऱ्याचं वर्गीकरण, प्रक्रिया आणि पुनर्वापर या तीनही गोष्टींवर भर दिला जाईल. शहरातील कचरा व्यवस्थापन प्रकल्प पुन्हा कार्यान्वित करून स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण केलं जाईल. हायटेक आणि परवडणाऱ्या आरोग्य सुविधा.
प्रत्येक परिसरात आधुनिक दोनशे राजमाता जिजाऊ क्लिनिक प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात येतील. मोफत तपासणी, आवश्यक औषधं, M R I, C T scan आणि तत्सम चाचण्या अत्यल्प दरात उपलब्ध करून दिल्या जातील. तसंच नागरिकांना तपासण्या आणि वाढीव रुग्णालयीन क्षमता उपलब्ध करून दिली जाईल. विशेषतः वाघोली, अण्णासाहेब मगर रुग्णालय हडपसर, वारजे तसंच कोंढवा, येवलेवाडी, मोहम्मदवाडी इथे नवीन रुग्णालयं उभारली जातील. गरीब आणि गरजू रुग्णांसाठी यापूर्वी लागू करण्यात आलेल्या शहरी गरीब आरोग्य योजनेअंतर्गत सामान्य आजारांच्या उपचारांसाठी दिली जाणारी रुपये एक लाखांची आर्थिक मदत वाढवून रुपये दोन लाख करण्यात येईल. तसंच दुर्धर आजारांच्या उपचारांसाठीची सध्याची रुपये दोन लाखांची मदत वाढवून पाच लाख रुपये करण्यात येईल. प्रदूषणमुक्त आणि शाश्वत शहर, पूरस्थिती, पाणी साचणं आणि पर्यावरणीय असंतुलनावर दीर्घकालीन उपाययोजना राबवण्यात येतील. नाले, ओढे, हरित क्षेत्र आणि नैसर्गिक परिसंस्थेचं संरक्षण प्राधान्यानं केलं जाईल. हवामान बदलांना तोंड देणारी शाश्वत पायाभूत सुविधा शहराच्या विकासाचा केंद्रबिंदू असेल. ही झाली आमची पाच मूलभूत कामं. मात्र आणखी तीन कामं आम्ही करणार आहोत आणि ती म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन आणि जुन्या इमारतींचा पुनर्विकास. पुण्याचा विकास म्हणजे केवळ इमारती उभारणं नाही, तर पुणेकरांचे हक्क सुरक्षित करणं आहे. नवीन विकास आराखड्यात झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. पाडकाम नव्हे तर पुनर्वसन हेच आमचं धोरण असून जलद निर्णयांसाठी स्वतंत्र एस आर ए कक्ष स्थापन केला जाईल आणि तीन वर्षात प्रकल्प पूर्ण करण्याचं स्पष्ट उद्दिष्ट असेल. तीन वर्षात घर मिळालं नाही तर विस्थापितांना दरमहा दुप्पट भाडं दिलं जाईल. कायदेशीर मालमत्तांना पूर्ण संरक्षण दिलं जाईल. परवाना, कर पावती आणि मालकी असलेल्या कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही. गुंठेवारी नियमितीकरण पूर्णपणे ऑनलाईन, पारदर्शक आणि तीन महिन्यात निर्णय बंधनकारक करणार. पुणेकरांप्रती उत्तरदायित्व. शहर चालतं ते पुणेकरांच्या कष्टावर. दैनंदिन प्रवास अधिक सुरक्षित, परवडणारा आणि सुलभ करण्यासाठी मेट्रो आणि पीएमपीएल बस प्रवास मोफत उपलब्ध करून दिला जाईल. यामुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल आणि सार्वजनिक वाहतुकीला नवी गती मिळेल. एक एप्रिल दोन हजार सहा पासून पाचशे चौरस फुटांपर्यंतची मध्यमवर्गीय घरं पूर्णपणे मालमत्ता करमुक्त करणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी डेटा प्लानसह मोफत टॅबलेट देऊन शिक्षण सुविधा अद्ययावत करणार आहोत.
कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाडक्या बहिणींना स्वयंरोजगारासाठी पाच लाखांपर्यंत व्याजमुक्त कर्ज. कला, क्रीडा आणि संस्कृतीसाठी साठ दिवसात स्पष्ट कृती आराखडा देऊन कलाकारांचा सन्मान देणार आहोत. या फक्त घोषणा नाहीत, ही आहे पुणेकरांप्रती आमची जबाबदारी. पुणे मॉडेल स्कूल. शहराचं भविष्य शाळेच्या वर्गखोलीत घडतं, म्हणून पुणे महानगरपालिकेअंतर्गत दीडशे पुणे मॉडेल स्कूलला मंजुरी देत टप्प्याटप्प्यानं सीबीएसई आणि आयसीएसई मानांकनानुसार नवीन शाळा सुरू केल्या जातील, ज्यामध्ये आधुनिक वर्गखोल्या, विज्ञान आणि संगणक प्रयोगशाळा, प्रशिक्षित शिक्षक, मराठीची पायाभरणी आणि इंग्रजी माध्यमाचं दर्जेदार शिक्षण मिळेल. प्रभाग निहाय पारदर्शक देखरेखीतून महानगरपालिकेच्या शाळांमधून राष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देत महागड्या खाजगी शाळांवरचा भार कमी करून सर्वांसाठी शिक्षण उपलब्ध करून देण्यात येईल. पुणेकरांनो, हा जाहीरनामा म्हणजे केवळ आश्वासन नाही, तो अनुभव, नियोजन आणि जबाबदारीवर आधारित कृती आराखडा आहे. आपल्या शहरांना पुन्हा सक्षम, सुरक्षित आणि राहण्यायोग्य बनवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध आहे. चला तर मग घड्याळासमोरील बटन दाबून पुणे शहराचा विकास पुन्हा वेगानं सुरू करूया.